नमस्कार मित्रांनो, प्रत्येक स्त्री प्रेमात पडते, पण ती प्रेमात कधी पडते तेच आपण आज यामागचं गुपित या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, बहुतेक पुरुषांना हे ठाऊक नसतं की एक स्त्री प्रेमात नक्की कशी पडते. ही गोष्ट काही बाहेरून समजण्यासारखी नाही, कारण पुरुष मित्रांनो, प्रेम जुळतं ऑक्सिटोसिनमुळे, बॉन्डिंग हार्मोन्स. स्त्री प्रेमात पडते तिच्या मेंदूतील एक हार्मोनमुळे, ज्याचं नाव आहे ऑक्सिटोसिन. यालाच बॉन्डिंग हार्मोन किंवा कडल हार्मोन असंही म्हणतात. हे हार्मोन भावनिक जवळीक, विश्वास आणि बंध निर्माण करण्याचा महत्त्वाची भूमिका हेच बजावतं. हे हार्मोन फक्त तेव्हाच तयार होतं जेव्हा तुम्ही तिचं बोलणं ऐकता. नुसतं ऐकणे नव्हे, तर तिचं म्हणणं लक्षपूर्वक ऐकणे, तिला समजून घेणे. मित्रांनो, तिच्या भावना समजून घेता, तिच्या सुखदुःखात तुम्ही सहभागी होता, तिच्या भावनांना योग्य तो आधार देता. मित्रांनो, तिच्या डोळ्यात बघून संवाद करता. डोळ्यात डोळे घालून बोलणे विश्वास आणि प्रामाणिकपणा दर्शवते. तिच्याशी शारीरिक किंवा भावनिक सानिध्य निर्माण करता. यात फक्त शारीरिक स्पर्शच नाही, तर तिच्यासोबत हसणे, तिच्यासोबत वेळ घालवणे आणि तिला मानसिक आधार देणे यांचा समावेश आहे. पण हे सगळं फक्त तेव्हा शक्य होतं जेव्हा तिला खरंच तुम्ही सेफ वाटता. जर तिला सुरक्षित वाटत नसेल तर ऑक्सिटोसिनची पातळी वाढणार नाही आणि भावनिक बंधन निर्माण होणार नाहीत. सुरक्षितता हा या बॉन्डिंगचा पाया आहे. मित्रांनो, तिचं निरीक्षण चालू असतं, सूक्ष्म मूल्यांकनाची प्रक्रिया चालू असते. एक भावनिकदृष्ट्या परिपक्व स्त्री तिचं मन सतत सूक्ष्म निरीक्षण करत असतं. हे निरीक्षण केवळ तुमच्या बोलण्यापुरते मर्यादित नसते, तर तुमच्या कृती, तुमचे निर्णय आणि तुमच्या एकूण व्यक्तिमत्वावर असते. ती बघत असते की हा माणूस किती स्थिर आहे, त्याच्या आयुष्यात किती उद्दिष्ट आहेत का, तो आर्थिक भावनिकदृष्ट्या स्थिर आहे का, किती सुसंगत आहे, त्याचे विचार आणि कृती यात साम्य आहे का. मित्रांनो, तो शब्दांना जाणून घेतो का. मित्रांनो, तुम्ही तिला कमी लेखत नसाल किंवा तिच्यावर टीका करत नसाल तर मित्रांनो, प्रेमात पडण्याचे चान्सेस जास्त असतात. तिला सोडवायला जाऊ नका. प्रत्येक समस्यावर उपाय देण्याची गरज नसते. कधीकधी तिला फक्त ऐकून घेणं खूप पुरेसं असतं. फक्त तिच्या बाजूला राहा, तिला एकटे न सोडता तिच्यासोबत असण्याची भावना द्या. मित्रांनो, मी इथे आहे तुझ्यासोबत हे वाक्य तिच्यासाठी खूप सर्वात मोठा आधार ठरतं. हे वाक्य केवळ शब्द नसून तर ते तिच्यासाठी तुमच्या उपस्थितीचे आणि समर्थनाचे प्रतीक आहे. हे तिला सुरक्षित आणि प्रेमळ नातेसंबंधाची नक्कीच खात्री देत असतं. तर मित्रांनो, स्त्री प्रेमात पडतात ते फायरवर्क्समुळे नाही, तर तुमच्या उपस्थितीत राहणं, समजून घेणं आणि तिच्यासाठी सुरक्षित जागा तयार करणं यामुळे. दिखावा किंवा तात्पुरतं आकर्षण त्याला प्रेमात पडत नाही, तर तुमच्या प्रामाणिकपणा आणि सातत्यामुळे ती तुमच्यावर विश्वास ठेवू लागते. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुमच्या एका लाईक आणि शेअरमुळे तुम्ही एखाद्याचं आयुष्य बदलवण्यास नक्कीच हातभार लावू शकता. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे मनापूर्वक आभार व्यक्त करते.